आर पारची लढाई लढायची. आता तुम्ही तयार आहात का? आहात का? आणि म्हणून हा आजचा मेळावा. आणि मग मला तुम्ही सांगा आता, की हा महाराष्ट्र शासनाला इशारा देण्यासाठी हा इशारा मेळावा आपण घेतला आणि या इशारा मेळाव्याला तुम्ही वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यातून इथं उपस्थित राहिला. मग मला सांगा आता तुम्ही की काय इशारा द्यायचा या सरकारला? हाय का कुणाकडे सजेशन? उठून उभं राहा, तुम्हाला बोलायला देतो, फक्त सजेशन द्यायचं. डॉक्टर साहेब, तुम्हाला काय वाटतंय, काय इशारा द्यायचा? ज्याला वाटतंय की हा इशारा या महाराष्ट्र शासनाला या म्हसवड नगरीमधून द्यायचा आहे, तो त्या इशाराबद्दलची एक कल्पना किंवा एक आयडिया तुम्ही सांगू शकता, त्यांना हात वर करा की आपण हे करू म्हणजे गणेश सरकार आपल्याकडे आपली मागणी मान्य करेल. कुणाला वाटतंय काय इशारा द्यावा, हात वर करा. अरे इशारा तरी सांगा यार प्लीज. jaymalhar इशारा नाहीये, jaymalhar ठीक आहे.
एकोट एकोट. जर आरक्षण दिलं नाही तर प्रत्येक घराघरातून एक एक dhangar, फक्त पुरुषच नाही तर स्त्रिया, लहान मुलांपासून सगळेजण पेटून उठतील आणि तुमच्या सरकारला पाक धडकी भरवून सोडेल आम्ही. हा आमचा इशारा असेल.
एका अहिल्या कन्येनं चांगला इशारा दिला, ही एक आयडिया. अजून कुणाला वाटतंय काय आयडिया देऊ शकतो आपण?
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत इलेक्शनवर बहिष्कार टाकायचा.
दादा तुमचं नाव काय?
संभाजीराजे शिंदे.
संभाजी राजे शिंदे यांना आपल्याला आयडिया दिली आहे की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण इलेक्शनवर बहिष्कार टाकू. आता ठीक आहे, आपण जरी आपल्याला अनपढ म्हणत असतील तरी आपण शिकलेले आहोत. दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या भारत देशामध्ये ना वेगवेगळ्या जाती धर्माची लोक राहतात. dhangar samaj बहिष्कार टाकेल, पण आदर जमाती इलेक्शनला देतील ना मत.
पूर्ण ओबीसी समाज बहिष्कार टाकणार मतदार.
अहो पण ह्या देशात फक्त ओबीसी राहत नाही ना, SC ST OBC open राहतो.
पूर्ण ओबीसी.
आणि म्हणून बरं ठीक आहे, thank you तुम्ही सजेशन दिलं, परंतु फक्त आपण बहिष्कार टाकला तरीही इलेक्शन होणार आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर कमी का होईना मतांनी ज्यांना निवडून यायचं होतं ते निवडून येणार. बरं हा एक सजेशन आहे. अजून इशारा काय महाराज, इशारा सांगा.
येळकोट येळकोट. मायबाप हो, आर्किटेक्ट गणेश दादांनी इशारा सांगा असं म्हटलेलं आहे. महाराष्ट्र राज्याला महाराष्ट्र राज्याला व केंद्र सरकारला इशारा हाच आहे की dhangar समाजाचा 2 कोटींचा जीव त्रिमूर्ती या व्यासपीठावरती बसलेली आहे. ती मरायला सुद्धा तयार आहे, पहिल्यांदा आमच्या त्रिमूर्तीला वाचवा, आणि वाचवायचं असेल ना तर इशारा हाच आहे तुम्हाला की या त्रिमूर्तीची मागणी एकच आहे आमच्या, की धनगर समाजाच्या एसटीची आरक्षणाची अंमलबजावणीची पहिली स्टेप आहे राज्य सरकारनं केंद्र सरकारला दुरुस्तीची शिफारस पाठवणं, ती तात्काळ पाठवा. आणि जर ती पाठवली नाही तर या महाराष्ट्रातला प्रत्येक गावगाड्यातला मेंढपाळाचा वाड्या वस्तीला धनगराचा सुपुत्र जागा होईल आणि संत बाळूमामांचा विचारांचा वारसदार असताना हा धनगर बापू बिरू वाटेगावकर झाल्याशिवाय राहणार नाही. हा फक्त इशारा आहे. धन्यवाद.
धन्यवाद महाराज, आपण चांगली आयडिया दिली. अजून कुणाला वाटतंय का? मी का सांगतोय? बर हनुमंतराव,
प्रथमतः आपलं गाव प्रत्येकाचं बंद झालं पाहिजे. कुठला आमदार आला नाही पाहिजे, कुठला खासदार गावात आला नाही, सगळ्यांनी गाव बंद करायची. कुठला जीव देऊ नका पहिला. जोपर्यंत इथं बोर आहे तोपर्यंत कुठल्या गावात एक खेळ आला नाही पाहिजे. एकोट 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 एकोट. धन्यवाद.
धन्यवाद हनुमंतराव. अजून कुणाला वाटतंय आयडिया? गणेशजी बोला.
सरकारला जर मुंबई जाम ही जर धसकी वाटत असेल तर धनगरांनी धसकी दिली पाहिजे मुंबई जाम करण्याची, आणि करू शकतात धनगर. माझ्या माता भगिनींना एक विज्ञान आहे आणि हा सुद्धा इशारा आहे. माझ्या मायक्का चिंचणी देवीला जर घरातलं प्रत्येक धनगर एक दोन एक दोन जात असतील, मुंबईत या 100% जाम होणार.
मुंबईत जायचंय पण कुणाच्या नेतृत्वाखाली? अरे इथं धनगरी जत्रा, कारभारी सत्रा. परंतु सजेशन चांगलं आहे, एक दिवस मुंबई ही पॅक करू का? आपल्या ती धमक नाही? अरे 2 नंबरची लोकसंख्या ना आपली, आपणही नाड्या बंद करू शकतो ना मुंबईच्या, का नाही करू शकत? Yes, good. अजून कुणाला वाटतंय काय इशारा द्यावा? परत म्हणू नका गण्यानं ठरवलं एकट्यानं आणि तसंच चालायला लागतंय. सांगा इशारा अजून तुम्हाला काय इशारा?
महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक प्रशासकीय कार्यालयात माझ्या रक्ताच्या प्रत्येक मावळ्यानं मेंढ्या सोडाव्यात आणि या प्रशासनाला वेठीस धरावं, हे माझं मत आहे ठाम.
माझ्या सहकार्यानं चांगलं सजेशन दिलंय की जर सरकार आपलं काम करत नाही तर सरकारचंच काम थांबवू, परंतु आम्हाला परत भीती आहे जया भाऊ 353. पण आपल्याला केसेस तर अंगावर घ्यायलाच लागतील. सोडू शकता का नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरकारी ऑफिसेसमध्ये बकरी? गुड
हे जे इशारा द्यायचा ते खंबाटकी घाट माझ्या पाठीमागे बसलेल्या आया बहिणीने अडवला, तसा परत एक वेळ खंबाटकी घाट अडवायचाच. आणि या ठिकाणी पंढरपूरला पांडुरंगला जातात ना, त्या पांडुरंगाची वारी सुद्धा अडवून ठेवायची, त्याशिवाय ही झोपलेलं शासन जागवणार नाही.
सजेशन.
तुमच्या सगळ्यांचा एक मिनिट घेतो मी. मगाशी जाता सांगता सांगता राहिलो की माननीय आत्ताचे कृषी मंत्री पहिलेचे विरोध पक्ष, त्यांनी एक पुरावा दिला महाराष्ट्र शासनाला. आदिवासी मंत्री मधुकर पिचड भाऊ यांच्या दोन मिसेस आहेत, त्यातली एक मिसेस आदिवासी धनगरचा दाखला काढून समृद्धी मेगा हायवेला 15 कोटीला जागा विकली. ती जागा धनगरांची आहे ही मी सांगित नाही, धनंजय मुंडे यांनी विधान भवनात सांगितलं, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. तर पिचड साहेबांची बायको आदिवासी धनगर असेल तर आम्ही नक्कीच धनगर आहे, हे कुणी विसरू नका.
फुलवान साहेबांनी इशाराचं सजेशन दिलंय की जो खंबाटकी घाट BK कोकरे साहेबांनी अडवला, यांचं आरक्षण घेतलं, जो खंबाटकी घाट आमच्या खंडाळावासियांनी महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांनी 7 तास अडवला, तोच खंबाटकी घाट पुन्हा एकदा आपण अडवू असं हे म्हणतायत. पण तो जर घाट अडवायचा असेल ना तर त्याची हिंमत फक्त कोणाच्यात आहे माहितीये का? या मागं बसलेल्या रणरागिणींमध्ये, आपल्यामध्ये नाहीये. आपण पळून जातो. मग यावेळेस जर अडवायचं ठरलं तर पळून जाणार का? जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत अडवणार का? हा सांगा, बघा यायचं.
गणेशराव, एक इशारा माझ्याकडून आहे.
शरदजी गोरड आपल्याला सजेशन देत आहेत.
आवाज येतोय. jaymalhar, आपला एकच इशारा बघा, ठरवा. फक्त आपल्या नेत्याच्या मागे, आपल्या धनगराच्या माणसानं कुणी जायचं नाही. कुठल्याच नेत्याच्या मागं, तो राष्ट्रवादीचा असू दे, शिवसेनेचा असू दे, भाजपचा असू दे, अगदी MIMचा असू दे, कुठल्याच नेत्याचा कार्यकर्ता म्हणून कुणीच काम करायचं नाही. शिव सरकारला इशारा द्या, बरोबर सरकार वाटणी येत नाही.
सगळ्यांना मान्य आहे का? सगळ्यांना हात वर करा.
आणि
सगळ्यांना मान्य आहे का बघा. मग उद्यापासून नेत्याच्या मागण्या जाईल नाही.
आणि बरं का, जो नेता आपल्यातला धनगरांच्यातला त्या नेत्याच्या
झालं.
तोच प्रश्न होता, तोच प्रश्न विचारणार होतो.
मागे जाईल, ऐका ऐका, जो नेता धनगराचा नेता दुसऱ्याच्या नेत्याच्या मागे जाईल त्याला त्याच गावातल्या लोकांनी त्याला गावबंदी करायचे, त्याला बाहेर काढा बस.
नाही, याचा विचार करता येईल. ठीक आहे, लोक तयार असतील तर काही करू शकतो आपण. अजून कुणाकडे काय आयडिया? कारण की खूप वेळ झालं तुम्ही बसलाय, मी खूप जास्त बोललोय. कुणाकडे काय आयडिया? कुणाकडे काय आयडिया अजून तुमच्याकडे?
आज दिवसभर या ठिकाणी उपोषण करताना आपण सर्व धनगर समाजानं या ठिकाणी तालुका आमदार जयभाऊ आहेत, अनिल भाऊ सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आजचे तुम्ही मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आता इथून पुढे आपणाला एकच नेता समाजासाठी पुढे करावा लागणार आहे. प्रत्येकाला राजकीय रंग लागलेला आहे, त्यामुळे आता कुणाचं नाव न घेता ganesh keskar यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभा राहूया आणि जी दिशा आपण ठरवाल त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आपण राहून आपलं आरक्षण मिळवूया. आपण तरी सगळे आहेत त्यांच्या पाठीशी आणि इथं पण बसलेले सर्व उपोषणकर्ते आहेत आणि चक्काजाम केल्याशिवाय आपल्याला शासन आरक्षण देणार नाही.
चक्काजाम, थांबा एक मिनिट बरं का, मला काही नेता व्हायचं नाही.
या ठिकाणी एक मिनिट, डॉक्टर तारंगे साहेब आलेले आहेत, आमचं कोणाचं लक्ष नव्हतं.
थांबा एक मिनिट बोलू.
डॉक्टर साहेब, तुमचं आमच्या उपोषणाच्या उपोषणकर्त्या वतीनं उभं राहावं एक माझी इच्छा आहे, तुम्ही खरोखर उभं राहावं. आणि धनगरांचा तरुणाचा तरणा बांध आवाज कुणाला बघायचा असेल तर समोर तुमच्या उभा राहिलेला आहे. डॉक्टर साहेब प्लीज उभा राहा, प्लीज. गेले तिथे माघारी.
थांबा एक मिनिट बरं का, मला काय नेता बनायचं नाही, कारण की जे आपल्या सर्व नेत्यांवर झाले तेच माझ्यावर करू नका. कसं असतं, चांगलं बोलणारं पोरगं दिसलं, लढणारं पोरगं दिसलं की त्याला या सगळ्या गोष्टी येतात. आपला विषय असा आहे, जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ना नेता ना पक्ष. आणि जर तुम्हाला त्या रूपात जरी मला बघायचं असेल तर पहिल्यांदा आरक्षण आणा आणि ते घेऊन आणण्यासाठी तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करा. आणि मी तेवढा कॅपेबल नाहीये, बरोबर? बरं, आता खूप वेळ झालाय. सजेशन एक मिनिट, बर एक फिक्स करायला लागेल म्हणून. बर, सगळ्यांना सजेशन दिले, इशारा काय काय आपण देऊ शकतो हे ठरवलं. लवकरच तो इशारा प्रत्येक महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांच्या मोबाईलला असेल किंवा आम्ही सांगू, परंतु ते काय इशारे आहेत हे मी परत एकदा सांगतो की मुंबई जाम करायची, गावबंदी करायची, मतदानावर बहिष्कार टाकायचा, महाराष्ट्रातील प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये मेंढ्या सोडायच्या, आपलाच नेता आपलाच नेता, आपला झेंडा आणि तो काय आपलाच दांडा काहीतरी. तर खूप वेळ झालंय, चाललंय. लवकरच तुम्हाला आम्ही पण सरकारला या सभेतून इशारा आहे. जयाभाऊ, तुम्ही तर खूप वेळ झालं बसला, तुम्ही खूप मोठे हस्ते आहात, आमचं सगळं ऐकून घेतलं. माझं म्हणणं तुम्ही लोणंदमध्ये ऐकलं होतं आणि आज पण तुम्ही आमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवणार, जसं मागेही पोहोचवलं यावेळेसही तुम्ही पोहोचवणार अशी आशा आपल्याकडून ठेवतो, कारण की आपण एवढा वेळ आम्हाला दिलाय आणि आमचं म्हणणंही तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवणार अशी आशा ठेवतो. आणि लवकरच तुम्हाला आम्ही एक इशारा तुमच्या, कारण खूप सारे सजेशन आले त्यातनं एकच आपल्याला करायचा आहे आणि तो आर पारचा करायचा आहे. आणि जर आर पारचा करायचा असेल तर तुम्हाला तेवढ्या ताकदीनं महाराष्ट्रातून एकत्र यावं लागेल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, गावातून, खेड्यातून सगळ्यांना त्याची अंमलबजावणी पहिल्यांदा याची करायला लागेल आणि मग तुमच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होईल. नाहीतर तुम्ही बुलढाण्यात एक बसतोय, जामखेडमध्ये बसतोय, म्हसवडमध्ये एक बसतोय, असं केल्यावर आपली ताकद डिसेंट्रलाइज होते. आपल्याला ती सेंट्रलाइज करायची आहे. आणि म्हणून जो इशारा आम्ही तुम्हाला सांगू त्या इशाऱ्यावर अंमल करा आणि तो दिलेला इशारा पूर्णपणे सक्सेसफुल करण्याच्या मार्गाने तयारीला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या, jaymalhar. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद माझं ऐकून घेतल्याबद्दल.
असं मी जाहीर करतो.
येळकोट येळकोट.